कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
उपस्थित श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी, आमदार जयंत आसगावकर, आमदार राजूबाबा, अ, जयश्री जाधव, चेतन नरके, करण गायकवाड, राहुल पाटील, सर्वच अ, सचिन चव्हाण शहर अध्यक्ष आणि सर्व पत्रकार बंधू अ, भगिनी, अ, लोकसभेचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजींचा कोल्हापूर दौरा अ, निश्चित झालेला आहे आणि या दौऱ्याच्या निमित्तानं कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी आज बैठक आहे. आपल्याला त्याची माहिती द्यावी यासाठी आपण एकत्रित आलेलो आहोत. राहुलजी साधारणपणे चार तारखेला कोल्हापूरमध्ये येत आहेत. चार तारखेला संध्याकाळी कसबा बावडा भगवा चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं अनावरण सहा वाजता संध्याकाळी होईल. तो एक भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी असणार आहे, कारण कसबा बावडा लाईन बाजार परिसरामध्ये आणि कोल्हापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बऱ्याच वर्षानं या ठिकाणी बसते आणि त्याचं उद्घाटन राहुलजींच्या हस्ते आम्ही प्रामुख्यानं करत आहोत. चार तारखेला हा कार्यक्रम झाला की राहुल गांधीजींचा मुक्काम हा कोल्हापूरमध्ये असणार आहे. पाच तारखेला सकाळी शाहू समाधी स्थळला पंधरा वीस मिनटं अभिवादन करून तिथं थोडा वेळ ते थांबणार आहेत आणि तिथं काही अ, कार्यक्रम असणार आहे साधारणपणे. तो झाल्यानंतर त्याचबरोबर त्याच दिवशी न्याय संविधान सम सन्मान संमेलन या पद्धतीनं देशामध्ये अनेक संमेलनं चालू आहेत, ज्यामध्ये सर्व धर्माचे लोक, एन जी ओज हे एकत्रित येतात आणि त्या संमेलनाला ते दोन तास अ, उपस्थित राहून त्या लोकांशी, अ, राज्यातनं आलेल्या एक हजार लोकांशी संवाद साधतील. असा हा साधारणपणे त्यांचा दौरा आहे आणि बारा वाजता ते अ, कोल्हापुरातून अ, अ, रवाना होतील. बोला, विचार तुमचं काय असलं ते विचार.